सहकारची गंगा घरोघरी पोहोचवणारा एक विलक्षण अवलिया म्हणजे स्वर्गीय कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक. श्री पांडुरंग कारखाना अर्बन बँकेची निर्मिती करून गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि सुशिक्षित तरुणांच्या पोट्यापाण्याचा प्रश्न मार्गी लावणारा पंढरीचा तो दुसरा पांडुरंग म्हणजेच स्वर्गीय श्रीमंत सुधाकरपंत परिचारक उर्फ मोठे मालक. जिथं डोके टेकवून नतमस्तक व्हावं अशी आदर्शाची जागा म्हणजे कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक. मोठे मालकांनी केलेल्या असंख्य कामामुळे दिव्यत्वाची प्रचिती येऊन कर आपोआप जोडले जातात. मोठ्या मालकांनी आयुष्यात सर्वसामान्यांचे हित आणि त्यांचे कल्याण यातच सर्वस्व मानून निरंतर स्वतःला समाजसेवेसाठी वाहून घेतले. अनेक संस्था यशस्वीपणे उभारून नावारूपाला आणणारे सहकार सम्राट, जनतेच्या हृदयात निरंतर स्थान मिळवणारे श्रीमंत योगी, विश्वास आणि आधार यांचे आदर्श राजकारण, सरकारातील डॉक्टर, राजकारणातील संत, निष्कलंक चारित्र्यसंपन्न लोकनायक म्हणजे आदरणीय स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मालक. मालकांना जाऊन आज 5 वर्षे होत आहेत. त्यांचे पाचवे पुण्यस्मरण पांडुरंग परिवाराच्या वतीने माजी आमदार प्रशांतराव परिचारक व किंगमेकर उमेशरावजी परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर शहर व तालुक्यात संपन्न होत आहे. परिचारक घराण्याची तिसरी पिढी पांडुरंग परिवाराची मूठ बांधत सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, राजकीय क्षेत्रामध्ये आपला नावलौकिक करीत आहे. कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांचे पाचवे पुण्यस्मरण दिनांक 17 ऑगस्ट रोजी आहे. त्यानिमित्त पंढरपूर शहर व तालुक्यात आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, दीनदुबळ्यांना खाऊ वाटप, अन्नदान, ज्येष्ठ नागरिकांना काठी वाटप, विद्यार्थी व विद्यार्थिनींना क्रीडा साहित्य वाटप आदी कार्यक्रम युवक नेते प्रणव परिचारक, युवक नेते रोहन परिचारक तसेच सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या सहकार्याने सप्ताहभर होणार आहेत.